नमस्कार मित्रांनो, गुरुमंत्र दिव्य केंद्र सुखी जीवनाचा यशस्वी मार्गामध्ये आज पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज पुन्हा आपण अशा आगळ्या वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. एक नव्हे तर अनेक विषय आपल्याकडे आहेत आणि या वेगवेगळ्या विषयांच्या वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर का या चॅनलवरती प्रथम पाहत असाल किंवा हा चॅनल प्रथम पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक देखील करा की जेणेकरून यापुढील जी काही व्हिडिओ आहे ती आपल्यापर्यंत तातडीने पोहोचेल. तर मित्रांनो, पाहूया, माणसाच्या आयुष्यामध्ये जगत असताना अनेक संकट आणि अडचणी येतात, परंतु यातून मार्ग काढून आपण चांगल्या पद्धतीने जीवन, सुखी जीवन कसं जगू शकतो यासाठी मित्रांनो आपली धडपड चालू आहे. की माणसाचा जन्म हा अनेक काळानंतर होतोय किंवा माणसाचा जन्म कधीतरी एकाच वेळी होतोय असंही म्हणतात. त्यासाठी आपल्याला जो आता काय जन्म मिळाला आहे माणसाचा, तर या माणसाच्या जन्माचं आपलं सार्थक व्हावं, आपलं जीवन सुखी, आयुष्य निरोगी राहावं ह्यासाठीच आपण ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हिडिओ बनवत आहोत. आतापर्यंत आपण अनेक वेगवेगळ्या व्हिडिओ बनवल्यात आणि ही देखील आजची अशाच एक वेगळ्या पद्धतीची व्हिडिओ आपण पाहणार आहोत. काय पाहणार आहोत आपण, तर पहा, दृष्टी आड सृष्टी. जर का आपले डोळे चांगले असतील, दृष्टी चांगली असेल तर आपण हे जग संपूर्ण पाहू शकतो, फिरू शकतो. अनेक असे अंध आहेत की ते हे जग आज पाहू शकत नाहीत. अतिशय खेदाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण माणसाचा जन्म हे अनेक कालांतरानंतर मिळतो असं म्हणतात, परंतु ह्या माणसाचा जन्म जर तुम्हाला मिळाला तर त्यावेळी तुमचे हात, पाय, डोळे, कान, नाक, तोंड, घसा हे सर्व तुम्हाला व्यवस्थित असेल तर जीवन जगायलाही मजा येते. आज आपले सगळे अवयव चांगले आणि मजबूत आहेत, त्याबद्दल खरोखर आपण देवाचे आभार मानूया की तुम्ही आम्हाला हे चांगलं आयुष्य दिलंय, निरोगी आयुष्य दिलंय, सुखी आयुष्य दिलंय. परंतु हे सुखी आयुष्य कंटिन्यू जर का आपलं राहायचं राहावं असं वाटत असेल, निरोगी राहावं असं वाटत असेल तर आपल्याला दृष्टी एक महत्त्वाची आहे. कारण दृष्टी असेल तरच आपण ह्या डोळ्यांनी सगळं पाहू शकतो. हे छोटेसे अर्धा एक इंचाचे डोळे आहेत आपले मित्रांनो, पण हे डोळे खूप महत्त्वाचे आहेत. कारण डोळे असतील तरच आपण ही दुनिया पाहू शकतो, कुठेही फिरू शकतो, काहीही करू शकतो. पण डोळेच नसतील तर काय, काहीही पाहू शकत नाही, कुठेही फिरू शकत नाही. जसे आज काठी टेकत अनेकांना दृष्टी नाही, ते आज काठी टेकत इकडे तिकडे फिरतात, त्यांची काय अवस्था आहे मित्रांनो पहा तुम्ही प्रत्यक्ष, की ज्यांना पाहता येत नाही परंतु परंतु तरीही ते काठी टेकत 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 संपूर्ण आपल्या परिसरात किंवा अनेक गावांमध्ये फिरण्याचा प्रयत्न करतात. त्यांना काय अडीअडचणी येतात ते पहा मित्रांनो. आपला डोळे आहेत, आपल्याला चांगलं पाहता येते, हे आपलं भाग्य आहे. परंतु हे डोळे आपले चांगले राहावे यासाठी आपण काय करावं. आज मी तुम्हाला असाच प्रकार सांगणार आहे की तुमची दृष्टी जेणेकरून कशी वाढेल किंवा आजार जे असेल डोळ्यांचे किंवा दृष्टी तुमची कमी झाली असेल तर ही दृष्टी वाढवण्यासाठी आपण काय करावं किंवा आपले डोळे सुरक्षित कशा पद्धतीने ठेवावं यासाठी मी आजचा तुम्हाला हा एक प्रकार सांगणार आहे. तर काय करणार आहोत मित्र आपण मित्रांनो आपण की डोळ्यांचे एक आज मी तुम्हाला प्रकार व्यायामाचा सांगणार आहे की डोळ्यांचा व्यायाम कसा करावा, की डोळे तुमचे चांगले असतील तर मित्रांनो तुम्ही हे जग सहज बघू शकता. मी डोळ्यांचाच आपण एक प्रकार तुम्हाला मी सांगणार आहे. हा डोळ्यांचा प्रकार तुम्ही सकाळी संध्याकाळी जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा तुम्ही करू शकता, पण शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी केला तर तुम्हाला याचा रिझल्ट खूप चांगला मिळेल. तर पहा, एक छोटासा बिना खर्चाचा उपाय आहे, स्वतःलाच स्वतःचा हा उपाय करायचा आहे की जेणेकरून तुमची दृष्टी सुरक्षित राहील, तुम्हाला हे जग आयुष्यभर शेवटच्या क्षणापर्यंत पाहता येईल. असं जर का तुम्हाला वाटत असेल तर ही व्हिडिओ नक्कीच तुम्ही पूर्ण पहा. आणि या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही जर काही या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं जर राहून गेलं असेल तुमच्याकडनं तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक देखील करा की पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत तातडीने पोहोचणार आहे मित्रांनो. तर पाहूया आपण ह्या डोळ्यांच्यासाठी किंवा या दृष्टीसाठी आपण काय करायचं आहे. तर मित्रांनो, हे डोळे आहेत आपले, हे डोळे तुम्ही पहा मी आता कसं करतोय. हे डोळे आहेत, हे प्रथम तुम्ही असे पूर्ण वरती ताणा असे, नंतर हळूहळू खाली घ्या. जेवढी नजर खाली जाईल तेवढी नजर खाली घ्या. पुन्हा जेवढी नजर वर जाईल तेवढी हळूहळू वर घ्या. पुन्हा नजर हळूहळू खाली आणा. नंतर डावीकडे जेवढी तुमची नजर जाईल तेवढी डावी डावीकडे घ्या. पुन्हा जेवढी उजवीकडे जाईल तेवढी मित्रांनो उजवीकडे घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही जी काही नजर आहे ही पूर्ण जेवढी वर जाईल तुमची तेवढी हळूहळू हळूहळू एकदम सावकाश घ्या, कारण मी तुमच्याशी बोलत असताना माझ्याकडनं डोळे कदाचित कमी जास्त होऊ शकले असतील, परंतु मी सांगतो तुम्हाला एकदम सेंटरला या आणि एकदम नजर हळूहळू हळूहळू पूर्ण वर न्या.
पूर्ण वर न्या की जेवढं तुम्हाला वर पाहता येईल तेवढं वर पहा. त्याच्यानंतर पुन्हा हळूहळू हळूहळू खाली घ्या. जेवढे तुम्हाला खाली पाहता येईल तेवढे खाली पहा. मात्र एक लक्षात घ्या की तुम्ही फक्त डोळेच फिरवायचे आहेत, डोळ्यांच्या सोबत मान फिरवायची नाही. नाहीतर तुम्ही डोळे फिरवा बोललो तर तुम्हाला असं फिरवा, तुम्ही इकडे बघायचे, आता बोललोय इकडे बघायचे, इकडे बघायचे, उजवीकडे, इकडे, असं करायचं नाही. तुम्हाला स्थिर राहायचे, एकाच जागेवर डोळे स्थिर ठेवून ते डावीकडे उजवीकडे वर खाली फिरवायचे आहेत. मात्र फिरवताना एकदम सावकाश फिरवायचे की जेणेकरून पूर्ण वर नजर कशी जाईल, नंतर खाली नजर कशी येईल, नंतर डावीकडे नजर कशी जाईल आणि उजवीकडे नजर कशी जाईल. हा प्रयोग मित्रांनो तुम्ही काही दिवस पहा आणि तुमच्या नजरेबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. या पुढे देखील आपण डोळ्यांच्यावरती किंवा इतर गोष्टीवरती आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद.